आज आपण झणझणीत असा कोल्हापुरी हिरव्या मिरचीचा ठेचा पाहणार आहोत किंवा हिरव्या मिरचीचा खरडा म्हणू शकता. तिखट न होण्यासाठी सुद्धा आपण याच्या टिप्स पाहणार आहोत. तर या मिरच्या आहेत त्या स्वच्छ धुवून नितळून अशा पद्धतीने तोडून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट ठेचा हवा असेल तर जास्त डार्क मिरच्या किंवा थोड्याशा काळपट असतात त्या वापरू शकता. मी ते पोपटी रंगाच्या लांब मिरच्या वा वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे ठेचा फार तिखट होत नाही आणि त्याने त्राससुद्धा होत नाही. पहिल्यांदा तव्यावरती कोरड्याच मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. एक दोन तीन मिनिटं मीडियम फ्लेमवरती मिरच्या भाजून झाल्यानंतर मध्ये आपल्याला असा जागा करून चमचाभर जिरे टाकायचे आहेत. अगोदर तेल न टाकताच आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत, कारण त्या अंगावरती उडू नयेत किंवा फुटू नयेत त्यासाठी. आता आपल्याला याच्यामध्ये चमचा दोन चमचा तेल टाकायचं आहे आणि जिरे परतायचे आहेत. ह्याच्यामध्ये दोन गड्डे लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे चव छान येते. आणि मूठभर शेंगदाणे घालायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणे तुम्ही ते वाढवू शकता. तर हे सगळे जिन्नस आता आपल्याला तव्यावरती मंद आचेवरती पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे जिन्नस भाजले की मग त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर मी ते टाकलेली आहे, तीही मोठी मोठी चिरून टाकलेली आहे. कोथिंबीर अशा पद्धतीने तेलामध्ये भाजून घेतलात तर खरडा खूप दिवस टिकतो. त्यानंतर आपल्याला दीड चमचा मीठ टाकायचं आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे ते मीठ टाकायचं आहे. जेवढ्या तुमच्या मिरच्या आहेत तितपत तुम्हाला मिठाचं प्रमाण ठेवायचं आहे. पुन्हा दोन मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा हे सगळं काढून खलबत्त्यामध्ये तुम्ही हे ठेचून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये वाटायचं आहे. आता मला मिक्सरमध्ये वाटलेला फारसा ठेचा आवडत नाही आणि खलबत्ता माझ्याकडे नव्हता, तर इथे मी आता देसी जुगाड लावलेला आहे. जाडबुडाचा मीडियम साईजचा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्या भाजलेल्या मिरच्या आणि मसाला काढून घेतलेला आहे आणि याला आता ठेचून घेऊया आपण. या पद्धतीने जाडसर आपल्याला चेचून घ्यायचा आहे आणि हा ठेचा अगदी फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस टिकतो, पण जितका ताजा ठेचा असेल तितकं छान वाटतं, म्हणून मी इथे चार पाच दिवस टिकेल इतकाच ठेचा करून घेणार आहे. ठेचा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जाडसर असा हा मिरचीचा ठेचा किंवा मिरचीचा खरडा गरमागरम भाकरीसोबत किंवा थालपीठासोबत किंवा चपातीसोबत जेव्हा तुमच्याकडे भाजी नसेल किंवा ऑप्शन म्हणून तुम्ही खाऊ शकता. अजून याची चव वाढावी किंवा हा जास्त दिवस टिकून राहावा त्यासाठी मी इथे एका लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाचा रस पिळताना ह्याच्या बिया पडलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा ह्याला मिक्स करून व्यवस्थित डब्यामध्ये एका भरून ठेवायचं आहे. ऐन वेळेला तुम्हाला कधी तोंडची चव बदलावी वाटली, तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर हा कोल्हापुरी पद्धतीचा झटपट होणारा झणझणीत ठेचा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि असा हा ठेचा थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे. अगदी हा आठ ते दहा दिवस आरामात जाईल. पुन्हा भेटू, बाय.